सध्या आलेलो आपण Melghat चे आमदार केवलरामजी काळे यांच्या घरी आणि यायचं कारण असं की आदी विकास महामंडळ नाशिक सलग पाचव्यांदा त्यांची संचालकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करायसाठी सुद्धा आलो. आणि सोबतच आता काल काल जे चार वाजताच्या निवडणुकीच्या आयोगाच्या बैठकीनंतर जे निवडणुकीचा बिगुल जो वाजला त्याबद्दलचा माझा एक प्रश्न आहे भैयांना. तर आपल्यासोबत आहेत Melghat चे आमदार केवलरामजी काळे. भैया, सर्वात आधी तर तुम्ही संचालकपदी प- पाचव्यांदा बिनविरोध निवड झाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. आणि सर्वात महत्वाचा प्रश्न आता असा आहे की कालच निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि प्रश्न असा आहे की बऱ्याच ठिकाणी काय होते की आपले कार्यकर्ते असतात आणि सर्वांची इच्छा राहते की मला तिकीट भेटली पाहिजे, मला तिकीट भेटली पाहिजे, पण कुठंतरी पक्ष कोणाचा तरी विचार करते, तिकीट त्याला भेटते, पण काही कार्यकर्ते असे नाराज राहतात. तर त्या कार्यकर्त्यांना सुद्धा काय सांगाल तुम्ही?
सध्या नगर परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी सर्व ठिकाणी आपले उमेदवार तिथं निवड करतील आणि या निवडमध्ये भारतीय जनता पार्टी प्रत्येक नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिकामध्ये आपले आपले उमेदवार, सक्षम उमेदवार उभे करतील आणि उभे करतील आणि त्या निवडणुकीमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावण्याचा आम्ही प्रयत्न करू. आता प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषद सर्कल असो, पंचायत समिती सर्कल असो, प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमध्ये पाच पाच सहा सहा उमेदवार उमेदवारी मागणारे असं व्यक्ती असतात, पण उमेदवारी एका व्यक्तीला भेटतात, बाकीच्या लोक त्यांना ते नाराज होतात असं काही नाही, पण ते पार्टी त्यांना सामावून घेत, योग्य प्रमाणे त्यांना सामावून घेतील. आणि प्रत्येक पार्टीमध्ये, प्रत्येक पक्षामध्ये, भारतीय जनता पार्टी असो, काँग्रेस पार्टी असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, प्रत्येक पक्षामध्ये चार पाच चार पाच उमेदवार आपले आपले उमेदवारी मागतात, पण उमेदवारी एकालाच भेटतात. आणि बाकीचे जे आहेत नाराजीचा प्रश्न नाही आहे, पण ते त्यांना आम्ही पूर्ण पक्ष त्यांना समजणार प्रमाण करतील आणि ते प-, पक्षाचं कामं करतील.
बरं, आणखी एक प्रश्न अ, भैया की अ, वर्षानुवर्ष एखादा व्यक्ती असा राहते की जो जिल्हा परिषदेवर राहते किंवा पंचायत समितीवर राहते किंवा नगर परिषदेवर राहते, तर नवीन चेहऱ्यांना सुद्धा यामध्ये आता संधी भेटणार.
बिलकुल पक्ष सर्व उमेदवारांच्या मुलाखती घेतील, उमेदवारामध्ये जे सक्षम उमेदवार असतील आणि निवडून येऊ शकतो त्यांना पार्टी उमेदवारी देईल आणि उमेदवारी देईल आणि असा उमेदवारी योग्य उमेदवार जर भेटला तर निश्चितपणे उमेदवार तो निवडून येऊ शकतो.
तर हे होते Melghat चे आमदार केवलरामजी काळे. आपण त्यांना सर्वात आधी तर जे अ, आदिवासी विकास महामंडळ नाशिक अ, च्या ज्या संचालकपदी त्यांची निवड झाली त्यांना शुभेच्छा दिल्या आणि सोबतच आगामी आता निवडणुका ज्या लागणार आहेत त्यासाठी पण त्यांनी जो त्यांचा विचार मांडला आहे तो त्यांच्या प्रकारे एकदम योग्य तरीकेचा आहे. सर्व कार्यकर्ते कोणत्या प्रकारे काम करतील ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे.